अरे भारत माता की जय, भारत माता की जय. मेडिकल छात्रों के सम्मान में Justice for, justice for. बोलो भारत माता की जय, भारत माता की जय, भारत एबीवीपी मैदान में. नीटचा पर्दाफाश झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. कठोर कारवाई झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. सीबीआय जाच झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. अरे शिक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अरे शिक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. हम हमारा हक मांगते, हम हमारा हक मांगते. मेडिकल छात्रों के सम्मान में सीबीआय जाच झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. सीबीआय जाच झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. आरोपीवर कारवाई झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच मागते. Justice for, justice for. बोलो भारत माता की जय, भारत माता की जय. NEET student,
Justice for, justice for, justice for CBI चौकशी सीबीआय चौकशी दोषीवर कारवाई सीबीआय चौकशी परीक्षा घोटाळा थांबला पाहिजे.
NEET student, NEET student, NEET student. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
सीबीआय चौकशी सीबीआय चौकशी
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. आरोपीवर कारवाई, आरोपीवर कारवाई. हम हमारा हक मांगते, हम हमारा हक मांगते.
जब जब छात्र बोला है,
राज सिंहासन डोला है.
जब जब छात्र बोला है,
राज सिंहासन डोला है.
जब जब छात्र बोला है.
नमस्कार. डॉक्टर होण्याचं स्वप्न बाळगून आपल्या भारत देशातले लाखो लाखो विद्यार्थी आपली नीटची परीक्षा देतात. तर हा म्हणजे एवढ्या मोठ्या परीक्षेमध्ये गैरप्रकार झालेला कोणालाच सहन होणार नाही. एकाच सेंटरवरच्या 14पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना 720पैकी 720 मार्क पडतात. त्यानंतर त्यांना ग्रेस मार्क मिळतात, म्हणजे 718, 719 असे मार्क आत्तापर्यंत तरी कधी कोणाला पडले नाही. त्यानंतर पेपर लीक होतो आणि हे मान्यसुद्धा झालं आहे की पेपर लीक झाला होता. मग एवढं सगळं असताना जे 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 विद्यार्थी कष्ट करून, मेहनत करून परीक्षेमध्ये चांगले मार्क मिळवतात त्यांना चांगलं कॉलेज भेटत नाही किंवा गव्हर्नमेंट कॉलेज भेटत नाही. मग ज्या ज्या लोकांची म्हणजे जे लोक फीस भरू शकत नाहीत किंवा भरू शकत नाहीत, मग त्यांना चांगलं कॉलेज भेटत नाही आणि जास्त पैसे भरून ॲडमिशन घ्यावं लागतं ह्या कॉलेजला, तर हे मान्य होणार नाही. त्यामुळे आम्ही ABVPतर्फे या या म्हणजे हा सगळा जो प्रकार आहे त्याची CBI चौकशी व्हावी अशी मांग करतो. धन्यवाद.
अखिल भारतीय विद्यार्थी परिषद अमरावती महानगर सहमंत्री. आपल्या सर्वांना माहितीच आहे की गेल्या 4 जूनला नीट परीक्षेचा देशभरामध्ये रिझल्ट लागला. ह्या रिझल्ट 14 तारखेला लागणार होता, पण तरी 14 न लागता तो खूप लवकर म्हणजे 10 दिवसाआधी 4 तारखेलाच लागला. तर या रिझल्टमध्ये म्हणजे 66 नाही तर 66पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना याच्यामध्ये 720 पैकी 720 मार्क मिळतात. या एवढ्या मोठ्या लेवलच्या परीक्षेवर हे असे मार्क मिळणं म्हणजे एक संशयच आहे. हे तर ठीक आहे, 720 पैकी 720 मार्क तर मिळालेच, त्यामध्ये असं घडून आलं की एका सेंटरवरती 14 विद्यार्थ्यांना पूर्णपैकी पूर्ण मार्क, असं कसं होऊ शकतं? म्हणजे आपण नीटचा जर का आपण इतिहास बघितला तर या इतिहासामध्ये 1 किंवा 2 मुलांना टॉपर येणं म्हणजे हे खूप मोठी गोष्ट आहे. यामध्ये एक 60पेक्षा जास्त विद्यार्थी येणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आपण सर्वांनी यावर चिंतन करायला हवं आणि आम्ही अखिल भारतीय विद्यार्थी परिषदतर्फे आम्ही CBI जाँचची मागणी करतो आहे. या नीटच्या रिझल्टवर CBI जाँच झालीच पाहिजे आणि या सर्व विद्यार्थ्यांना न्याय मिळाला पाहिजे. धन्यवाद. रितेश देशमुख.